केव्ही पेंढारकर कॉलेजच्या संचालकाचा निषेध असो, निषेध असो. केव्ही पेंढारकर कॉलेज देसाई हटाव, कॉलेज बचाव. देसाई हटाव, कॉलेज बचाव.
प्रशासनाला जाग आलीच पाहिजे, आलीच पाहिजे,
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
प्रशासनाला जाग आलीच पाहिजे.
कॉलेज बचाव, कॉलेज बचाव. केव्ही पेंढारकर कॉलेजच्या खाजगीकरणाचा जो देसाई हटाव, देसाई हटाव, देसाई हटाव, निषेध असो. या झोपलेल्या प्रशासनाचा
संचालक करता काय?
वर पाय,
सहसंचालक करता काय?
खाली डोकं वर पाय,
पुण्याचे संचालक करता काय?
खाली डोकं वर पाय,
पुण्याचे संचालक करता काय?
खाली डोकं वर पाय. निषेध बचाव. या झोपलेल्या प्रशासनाला जाग यावी म्हणून आज येथे अर्धनग्न आंदोलन करण्यात येत आहे आणि आमच्या सर्वांकडून याचा निषेध करण्यात येत आहे.
व्यवस्थापनाचा भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे. देसाई हटाव, देसाई हटाव, देसाई हटाव.
प्रभाकर देसाई, प्रभाकर देसाई, कुलगुरू, शिक्षण विभाग, शिक्षण मंत्री, मुंबई विद्यापीठ, सहसंचालक, डोंबिवली शिक्षक प्रसारक मंडळ, डोंबिवली शिक्षक प्रसारक मंडळ संचालित सर्व संचालकांचा
निषेध असो, निषेध असो.
डोंबिवलीकर जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
आपण बघत असाल, आज ही अर्धनग्न होण्याची वेळ प्रशासनाने आमच्यावर आणून ठेवलेली आहे. 2012पासून डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाच्या विरुद्ध शेकडो पुरावे दिले गेले, शेकडो समित्या नेमल्या गेल्या, शेकडो आदेश झाले, तरी देखील डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळावरती जो वरदहस्त आहे त्याच्यामुळे जी कारवाई त्यांच्यावर होत नाही आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे बसलेलो आहोत. शासनाने तर ठरवलं आहे की Maharashtra तील सर्व कॉलेजेस हे विना अनुदानित करायचं आहे, त्याची सुरुवात पेंढरकर कॉलेजमार्फत होत आहे आणि पेंढरकर कॉलेजमार्फत जर हे झालं तर अख्खं Maharashtra तले सगळे विना अनुदानित कॉलेज ह्याचे ग्राउंड्सवरती कोर्टात लढतील आणि Maharashtra तले सगळे अनुदानित कॉलेज हे बंद होतील. आम्ही आज इथे बसण्याचं कारण आहे की शिक्षण विभाग झालं, कुलगुरू झाले, व्हाईस चान्सलर झाले, यांच्या जे डोळ्यावरती जी पट्टी आहे त्या आमच्या अर्धनग्नेच्या अवस्थेत बघून तरी उघडतील का? जे त्यांनी डोळे झाकलेले आहेत त्यांच्या विरोधात आजपर्यंत शेकडो पुरावे दिले गेलेले असले तरी त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही आहे. या कारवाईच्या निषेधार्थ आम्ही इथे अर्धनग्नाच्या अवस्थेत बसलेलो आहे. शासनाने ठरवलं आहे की यांना नागडंच करायचं आहे तर तुम्ही करू नका, त्याची सुरुवात आम्ही करतो, म्हणून आम्ही आज ही सुरुवात केलेली आहे.